गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6 वाजल्यात. आज निघतो मी पंढरपूरसाठी, विठुरायाची नगरी. कोणाबरोबर चाललं ते तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. चला आता सुरुवात करूया आजच्या ब्लॉगसाठी. तर गाईज, पोचलो टिनटाकीला. थोड्याच वेळात बस येईल. ही बस आहे ठाणे बेलापूर पट्टीतील सर्व भजन मंडलमधील गायक वादक यांची ट्रिप असते पंढरपूर दर्शनाची. सन 2000पासून हे लोक ट्रिप काढतात पंढरपूर दर्शनाची. प्रत्येक गावोगावची सर्व भजन मंडळी एकत्र येऊन विठुरायाच्या दर्शनाला जाते. तर हे यांचं 25वं वर्ष आहे, 2025. चला, बस आलेली आहे. चला आता पोहोचलो आम्ही कुकशेत गाव, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर. इथे सर्व मंडळी भेटणार होती. पट्टी म्हणजे कळवा, गोठवली, घणसोली, koparkhairane, करावे, दारावे, कुकशेत, नेरूळ या सर्व गावातील भजनी मंडळातील 3-3 4-4 जण असे मिळून सर्वजण ही ट्रिप काढतात. थोड्या मंदिरात विठुरायाची सुंदर मूर्ती आहे बघा.
गावातील असे प्रमुख मान्यवर सूरज पाटील यांना आपण बोलवलेलं आहे. पहिल्यांदा त्यांचं स्वागत करा टाळ्यानं.
भजन मंडळ बरेच आहेत आपल्या कळवे बेलापूर विभागामध्ये आहेत, उरण पनवेलमध्ये आहेत, कल्याण मुंबईमध्ये आहेत. पण इतक्या वर्षे संस्था टिकणारी ही आपल्या कळवे बेलापूर विभागातील ही एकमेव संस्था आहे.
चला आता प्रवासाला सुरुवात करतो आम्ही.
चांगला प्रवास.
खारघरपर्यंत पोहोचलो आता आम्ही.
पंढरपुरा येईन गुढी माझे जीविती आवडी, माझे जीविती आवडी, माझे जीविती आवडी.
ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे.
संगे गोपालांचा मेला, संगे गोपालांचा मेला, संगे गोपालांचा मेला.
आता ब्रेक घेतला आहे, फूड कार्निवल फूड प्लाझाला थांबलोय. चला, चहा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही पहिले जाणार आहोत आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घ्यायला आणि तिथून निघू थेट पंढरपूर.
अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला ते आनंद. अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला ते आनंद. अवघा यज्ञ फळाला, अवघा झाला ते आनंद.
विठ्ठल अवघा भांडवल, विठ्ठल अवघा भांडवल, विठ्ठल अवघा.
होय होय वार.
चला पोचलो आता आळंदीला. आम्ही दर्शन घ्यायला चाललोय आता. बघा सर्व चाललेत. चला चला चला. पोचलो मंदिराजवळ. बघूया किती गर्दी आहे इथे. सर्व जेवायला बसलेत आता. दर्शन झालं. चला आता वाजले दुपारचे 2. सर्व दर्शन जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आता आम्ही निघतो पंढरपूर. गाडी पण रेडी झाली आहे. आता डायरेक्ट भेटूया पंढरपुरात. हाय गाईज, आता चहासाठी थांबलोय आम्ही. खूप वेळ झाला गाडीतच होतो. आता अजून 2-2.5 तास लागतील पंढरपूरला पोचायला. आता सोलापूर रोडला होतो आम्ही. एक टी ब्रेक घ्यायचा आहे. चला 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 चहा प्यायला.
ते उघडायचं कसं आहे आपल्या युट्यूबमधून? उघडायचं कसं आहे? मला ते उघडायचं नाही माहिती.
चला आता चहा पिऊन झालेला आहे. आता 2-2.5 तासात पंढरपूरला पोचू आम्ही. आता डायरेक्ट पंढरपूरची तयारी. चला बसा, निघूया आता. निघतो आम्ही सर्व. आता भेटूया डायरेक्ट पंढरपूरमध्ये.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल बरवा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, देवाची दारी मुलक्षण भरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
केला केला आ मनाची मनी कुंपियेला केला बाप रखुमा देवी वरू विठ्ठली अर्पिला, बाप रखुमा देवी वरू विठ्ठली अर्पिला, मोगरा फुलाला.
पोचलो आम्ही. धर्मशाळा आहे. हे बघा, गुरुवारी हबप तुकाराम लक्ष्मण रानकर महाराज, घणसोली गावातील धर्मशाळा आहे. आम्ही जेवण बनवायचं आहे, टाईम लागेल म्हणून थोडं आम्ही नाश्ता शोधतोय काहीतरी. तर ह्या बघा रात्रीचा व्ह्यू नामदेव पायरीचा. आम्ही सकाळी येणार आहोत दर्शनाला. तर आता नाश्त्यासाठी आलोय. तर रात्रीचा व्ह्यू बघा कसा आहे. थोड्या रात्री पण पब्लिक आहे. गाईज, आता जेवण वगैरे झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. पंढरपूर दर्शनचा व्हिडिओ उद्या पुन्हा सुरुवात करणार आहे मी. आता जेवून आता आराम करायचा आहे, झोपायचं आहे. सध्या नदीवर आलं, शांतता बघा किती, कोणच नाही आहे. चला आता उद्या डायरेक्ट मॉर्निंगला सकाळी भेटूया. आषाढी कार्तिकीला किती गर्दी असते इथे आणि नॉर्मल दिवशी बघा.